कुंभी काय म्हणलं सांग ओबीसी मध्ये असतो काय विचारतोय मी की तू नाभी कुंभी आहे का कुंभी कुंभी ना, ना, ना तू, तू कोणता कुंभी सांग हॅलो खराड सर बोलतो सर बोला सर म्हणलं तुमच्यावर फार अभिमान आहे तुम्ही इतकं भारी बार, बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाट बोलतो साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला बोला तुमचं कालचं भाजप फक्त खुर्च्या नाहीच ऐकलं साहेब ते लोकच नव्हते खुर्च्यावर लोक आले नाही काय बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही नाही पण कसं पाहिजे सर आहे का ना असं वाटतं मला नाही ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना लोकांपर्यंत मेसेजच गेला नाही का सभा आहे आता मनोज जनागे साधा माणूस बरं का त्याची ना आज ती मिटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये दोन तीन हजार लोक मग जमा होते किती वाईट वाटत ना नाही नाही सभा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक लोकांनी घ्यायला पाहिजे सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की छगन भुजबळ मोठं असं त्यांना फार मोठे नेते समजू लागले बाकीच्या लोकांना आणि ते काय ते एक दोन म्हणे कराला चढला म्हणे फक्त टाइमपास म्हणून बोलवतो म्हणे ते कराला काय म्हणजे इतकं वाईट वाटलं मला ते म्हणे कराला चढची काय अवकात म्हणे या अकॅडमी चालवतो म्हणे ते कोण म्हणे म्हणजे ओबीसी नेतेचे आहे ना ते म्हणे ते कराला एकदम नॉर्मल माणूस म्हणे तो त्याला काय म्हणे ते ते त्यांचे ते, म्हणजे त्याची प्रॉपर्टी जास्त म्हणजे त्याला ईडीची धागा मिळतो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली इथं मराठा समाजाचे विद्यार्थी येत नाही का येते ये ना मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही पाहिले का तुम्ही मग अहो सर तू एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सर ऐका तुमच्यावर माया ऐका तुम्ही तुमच्यावर फार प्रेम आहे का तुम्ही बघा सर म्हणून तुमचं रिस्पेक्ट पण ऐका ना तुम्हाला एक पण वाईट बोलते तुम्हाला वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिले अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे मराठी नेता ना मराठी नेते ऐका ना सगळ्यात सगळ्यात बघा तो सांगतो ते नितेश नि... भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस करून राहिला तुम्हाला तेच तर समजून नाही म्हणजे आपले ते हे नारायण तो तर मराठाच होय तो मराठा कुठे काही मराठाच्या नावाने जगणारे भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतात मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसी मोठा मेळावा घ्या की जारांगे पाटलापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना तेवढी मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बर का ते बरं नावी ना समाजाचे किती आमदार आहे ओबी समाजाचे किमती आमदार तेवढे सांगा तुम्ही आहेच नाही ना आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर बरोबर ऐका ना हॅलो बघा कोणत्या समाजाचा विरोध नाही सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकाची हो लायकी नाही तो त्याला बनवलं अंबाचा दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणा केला त्या व्यक्तीला काय आज उभी होती दिले फक्त मराठा धिंगण करायला आणि त्यानंतर ना संजय राऊत इथं फेल थर्ड क्लास माणूस मराठा मोर्चाला मुक्काम होतो त्याला पद दिलेलं नाही पण कोणते नावे धोबी समाजाचे गोरगरिबाला दिलेले नाही आणि सगळ्यात समजत सगळ्यात जास्त ओबीसीच ओबीसी राज्य करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला जा, पाहिजे का जाती नाही आहे फक्त तुम्ही सर बघा तुम्ही आहे तुम्हाला बघा मला तुम्हाला इतके शिवाय विचार पण देऊ शकत गुरु आहे गुरु मध्ये मराठा असतील शिवा देऊन का जाणार आहे मला शिवाज देऊन का करणार आहे तुम्ही गुलाम झाले जगन भुजबळ ते आता तुम्ही कधी तुम्ही पक्षाची कोणती आहे तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचारणं पाहते तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता तुम्हा ओबीसी मध्ये कुणबी आहे मी मराठा कुंभी का कुणबी आहे मी कुंभ म्हणजे मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे न्हावी कुंभी धोबी कुंभी असं का नाही मग काय लागले लागली का तुम्ही तिथं मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभी छान तुम्ही अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला बोलायचं धोबी कुंभी बाबा मी अरे बयाडा तुला समजते का आरक्षण कसं भटते बैताडे तू कोणतं कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी टोट्या समजते का तुले सुद्धा बोलून राहिलो तुले सुद्धा कुंभी काय म्हणलं काय विचारतोय मी की तू नाभी कुंभी आहे का धोबी कुंभी सांग ना, ना कुंभी तू कोणता कुंभी सांग मी काय तो शेतकरी बघा धोबी पण कुंभी आहे ते पण शेती करतात मग आर नेमकं कोणाची यावलात कुंभी आहे म्हटलं समोर कोणता कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी आहे साल्या जास्त बोल तुझ्या माझ्या पोलीस स्टेशनला देत